श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बघणार आहोत, जेव्हा आपल्या घरात भाजीला एखादे दिवस काही नसेल तेव्हा छान असा पर्याय तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. इथे मी एका बाउलमध्ये लांब आकारात कांदा कट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. कढीपत्ता, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, मीठ घेतलेलं आहे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत कट करून. तुम्ही टोमॅटोचं टोमॅटोचं प्रमाण वाढवू शकता तुमच्या आवडीनुसार. इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण जिरा टाकणार आहोत. कांदा चांगला आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असा छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. मीडियम टू स्लो फ्लेमवरती आपल्याला कांदा असा छान परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकूयात, कोथिंबीर आणि आता आपल्याला हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. कांदा असा मऊ झालेला आहे बऱ्यापैकी, आपल्याला पण पण आपल्याला तो आणखीन परतून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत. आता आपण यामध्ये लसूण टाकूयात. मगाशी मी तुम्हाला साहित्यामध्ये लसूण दाखवायला विसरली, तर वाटलेला लसूण घेतलेला आहे मी. आणि आता हे आपल्याला सगळं छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, अगदी ब्राऊन होईपर्यंत. तुम्ही बघू शकता कांदा चांगला असा ब्राऊन झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. आता आपल्याला परत हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, कारण आता आपण टोमॅटो टाकला तर टोमॅटोचं पाणी सुटेल, त्यामुळे पूर्ण पाणी जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये लाल तिखट, हळद आणि मीठ पण टाकलेलं आहे. आता हे सगळं एकजीव होईपर्यंत मिक्स करून आपल्याला हे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
पाण्याचा अंश अजिबात राहू द्यायचा नाही, कारण एकदम आपण अशी आठ दिवस पंधरा दिवस टिकेल अशी चटणी बनवत आहोत आणि प्रवासात पण खूप छान पर्याय आहे. तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता, पण त्याने चटणी थोडीशी लवकर खराब होऊ शकते. त्यामुळे चटणी आपल्याला जास्त दिवसासाठी टिकवायची असेल तर शेंगदाण्याचं कूट टाकायला नको. एकदम चटणीने छान असं तेल सोडलेलं आहे. तर आपली अशी ही मस्त चटणी तयार झालेली आहे. तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकता, मुलांच्या टिफिनला पण देऊ शकता. तर माझा मुलगा भाकरी खात नाही, तर अशी चटणी केली की तो आवडीने भाकरी खातो, त्यामुळे मी हे आवर्जून असं बनवून ठेवते. त्याला जेव्हा कुठली भाजी नाही आवडली आवडली तर तो हे आवडीने खातो. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशा प्रकारे, खूप छान लागते आणि मुलांना पण खूप आवडेल अशी ही एकदम सोप्या पद्धतीने आपण चटणी बनवलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.